टॅक्स भरायची वेळ तर आली आहे, पण तुमच्या डोक्यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे की नवीन कर प्रणाली निवडू की जुनी? जुनीत सूट आहे, पण नवीन प्रणालीमध्ये दर कमी आहेत. मग नेमकं काय करायचं? या व्हिडिओमध्ये आपण हे अगदी सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. कोणत्या प्रणालीत काय आहे आणि तुमच्यासाठी कोणती योग्य ठरेल. चला सुरुवात करूया. जुनी कर प्रणालीमध्ये तुम्ही तुमच्या उत्पन्नातून अनेक खर्च व बचतीवर वजावटी घेऊ शकता. उदाहरणार्थ एटी सी अंतर्गत L I C, P P F, E P F, E L S S, eighty D अंतर्गत health insurance, H R A, गृहकर्ज व्याज इत्यादी. पण यामध्ये कर दर तुलनेत जरा जास्तच आहे. नवीन कर प्रणालीमध्ये सगळ्या वजावटी काढून टाकल्या आहेत, सरळ दर दिलेत, कमी कर पण सूट काही नाही. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नवीन कर प्रणालीमधील स्लॅब बघूया. उत्पन्न आणि कर दर तीन लाखांपर्यंत शून्य टक्के, तीन ते सहा लाखांपर्यंत पाच टक्के, सहा ते नऊ लाखांपर्यंत दहा टक्के, नऊ ते बारा लाखांपर्यंत पंधरा टक्के आणि बारा ते पंधरा लाखांपर्यंत वीस टक्के, पंधरा लाखांपेक्षा जास्त तीस टक्के. यात सात लाखांपर्यंत तुम्हाला पंचवीस हजार पर्यंतची कर सवलत मिळते. म्हणजे सात लाखांपर्यंतचं उत्पन्न असलेले लोक पूर्णतः करमुक्त राहू शकतात. मात्र जुनी कर प्रणालीचे दर वेगळे आहेत, आपण तेही जाणून घेऊ. अडीच लाखांपर्यंत शून्य टक्के, अडीच ते पाच लाखांपर्यंत पाच टक्के, पाच ते दहा लाखांपर्यंत वीस टक्के आणि दहा लाखांपेक्षा जास्त तीस टक्के. यात पाच लाखांपर्यंत कर सवलत मिळते, पण त्यापुढचं उत्पन्न वजावटींनी कमी करता येतं. चला आपण आता याचं उदाहरण जाणून घेऊ. तुम्ही दरवर्षी नऊ लाख कमवताय. आता जर तुम्ही नवीन कर प्रणाली निवडली तर दर सरळ पण वजावटी नाही. तुमचा कर सुमारे पंचेचाळीस हजार होईल रिबेट नंतर. आता जुनी प्रणाली, जर तुम्ही दीड लाख एटी सी, पंचवीस हजार हेल्थ इन्शुरन्स आणि एच आर ए वगैरे वापरताय तर कर वीस हजार ते पंचवीस हजारांपर्यंत कमी होऊ शकतो. म्हणजेच ज्यांची बचत जास्त आहे त्यांच्यासाठी जुनी प्रणाली फायदेशीर आहे. ज्यांच्याकडे वजावटी कमी आहे त्यांच्यासाठी नवीन प्रणाली बेस्ट आहे. तर आता नक्की काय निवडायचं? जर तुमचं उत्पन्न सात लाखांखाली आहे तर नवीन प्रणाली सोपी आणि करमुक्त. जर तुमचं उत्पन्न जास्त आहे पण तुमच्याकडे भरपूर बचत, गृहकर्ज, विमा इत्यादी आहे तर जुनी प्रणाली चांगली. दोन्हींचा हिशोब घ्या आणि नक्की काय फायदेशीर आहे ते ठरवा. तुमच्यासाठी कोणती प्रणाली फायदेशीर आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.